नमस्कार, SK Marathi या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. तर मित्रांनो, 75% अग्रिम पीक विमा रक्कम शेतकऱ्यांच्या बँक खात्यात जमा या संदर्भात सविस्तर अशी माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लगेच सबस्क्राईब करून घ्या. तर बघा मंडळी, महाराष्ट्रातील शेतकऱ्यांसाठी पीक विमा योजना ही एक महत्त्वपूर्ण सुरक्षा कवच म्हणून पुढे आली आहे. तर विशेषतः सप्टेंबर 2024 मध्ये झालेल्या अतिवृष्टीनंतर या योजनेचे महत्त्व अधिक स्पष्ट झाले आहे. तर राज्य सरकारने शेतकऱ्यांच्या हिताचा विचार करून नुकसान भरपाईची प्रक्रिया अधिक कार्यक्षम आणि पारदर्शक बनवली आहे. तर मित्रांनो, सध्याच्या काळात पीक विम्याची प्रक्रिया डिजिटल माध्यमातून होत असल्याने शेतकऱ्यांना त्यांच्या नुकसान भरपाईची रक्कम थेट बँक खात्यात मिळत आहे. तर या नवीन पद्धतीमुळे मध्यस्थांची गरज कमी झाली असून प्रक्रिया अधिक पारदर्शक झाली आहे. तर विशेष म्हणजे सरकारने 75% रक्कम तात्काळ देण्याचा निर्णय घेतला आहे, जो शेतकऱ्यांसाठी मोठा दिलासा देणारा ठरला आहे. तर मित्रांनो, पात्रतेचे निकष आणि आवश्यक कागदपत्रे जाणून घ्या. तर पीक विमा योजनेचा लाभ घेण्यासाठी शेतकऱ्यांनी काही महत्त्वपूर्ण बाबींची पूर्तता करणे आवश्यक आहे, जसं की विमा पॉलिसी खरेदी केलेली असणे, आधार क्रमांक बँक खात्याशी जोडलेला असणे, तर सक्रिय बँक खाते असणे, तर नुकसानीचे योग्य दस्तऐवजीकरण. तर मित्रांनो, राज्य सरकारने नुकसानीचे मूल्यांकन करण्यासाठी विशेष पथके नेमली आहेत. तर या पथकांमध्ये कृषी विभाग, महसूल विभाग आणि विमा कंपन्यांचे प्रतिनिधी समाविष्ट आहेत. तर हे पथक प्रत्यक्ष शेतावर जाऊन नुकसानीचे मूल्यांकन करतात आणि सविस्तर अहवाल तयार करतात. तर या अहवालाच्या आधारे नुकसान भरपाईची रक्कम निश्चित केली जाते. तर मित्रांनो, आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर करून सरकारने नुकसान भरपाई वितरण प्रक्रिया सुलभ केली आहे. तर ऑनलाईन पोर्टलवर शेतकरी त्यांच्या अर्जाची स्थिती तपासू शकतात. त्याचप्रमाणे डिजिटल प्रणालीमुळे कागदपत्रांची हाताळणी कमी झाली असून प्रक्रिया वेगवान झाली आहे. तर मित्रांनो, सप्टेंबर 2024 मधील अतिवृष्टीमुळे झालेल्या नुकसानीची 75% भरपाई फेब्रुवारी 2025 पर्यंत शेतकऱ्यांच्या खात्यात जमा करण्याचे नियोजन आहे. तर उर्वरित रक्कम विमा कंपन्यांकडून प्रक्रिया पूर्ण झाल्यानंतर दिली जाणार आहे. तर या निर्णयामुळे शेतकऱ्यांना लवकरच मदत मिळणार आहे. तर मित्रांनो, शेतकऱ्यांसाठी महत्त्वाच्या सूचना आहेत. तर बँक खाते नियमित तपासणे, आधार क्रमांक लिंक असण्याची खात्री करणे, स्थानिक कृषी कार्यालयाशी संपर्क साधणे, आवश्यक कागदपत्रे वेळेत सादर करणे, तर नुकसान भरपाईच्या अद्यतनासाठी नियमित माहिती घेणे.
तर मित्रांनो, राज्य सरकारने जिल्हा पातळीवर विशेष समित्या स्थापन केल्या आहेत. तर या समित्या नुकसान भरपाई वितरणाची प्रक्रिया सुरळीत होत असल्याची खात्री करतात. तर कोणत्याही तक्रारी किंवा अडचणी असल्यास त्यांचे त्वरित निराकरण केले जाते. तर पारदर्शकता राखण्यासाठी सर्व माहिती ऑनलाईन पोर्टलवर उपलब्ध करून दिली जाते. तर मित्रांनो, नुकसान भरपाई व्यतिरिक्त सरकारने शेतकऱ्यांसाठी अनेक पूरक योजना जाहीर केल्या आहेत. तर यामध्ये पीक पुनर्प्राप्ती कार्यक्रम आणि विशेष आर्थिक मदत योजनांचा समावेश आहे. तर या योजनांचा लाभ घेण्यासाठी शेतकऱ्यांनी स्थानिक प्रशासनाशी संपर्क साधावा. तर अग्रिम पीक विमा योजना ही शेतकऱ्यांसाठी एक महत्त्वपूर्ण आर्थिक सुरक्षा योजना ठरली आहे. तर नैसर्गिक आपत्तीमुळे होणाऱ्या नुकसानीपासून शेतकऱ्यांना संरक्षण मिळत आहे. तर सरकारच्या नवीन धोरणामुळे नुकसान भरपाई वितरणाची प्रक्रिया अधिक कार्यक्षम आणि पारदर्शक झाली आहे. तर डिजिटल तंत्रज्ञानाचा वापर आणि थेट बँक खात्यात रक्कम जमा करण्याची पद्धत यामुळे शेतकऱ्यांना वेळेत मदत मिळत आहे. चला तर मंडळी, नक्कीच तुम्ही या योजनेचा लाभ घ्या आणि अशाच महत्त्वपूर्ण बातम्यांच्या अपडेटसाठी व्हिडिओला लाईक करून चॅनेलला सबस्क्राईब करून घ्या. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.